नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्व मित्रांनो. बघा, अतिशय महत्त्वाची आताची आलेली अपडेट त्या ठिकाणी संपूर्ण W R डीचा जो जलसंपदाचा निकाल तुमचा महत्त्वाचा, ठीक आहे. नगर परिषदेची ऑलरेडी त्या ठिकाणी दुपारीच तुमची अपडेट आलेली आहे. राहिला सप्लाय इन्स्पेक्टरचा प्रश्न, टी सी एस आणि I B P एसने ज्या तुमच्या आत्तापर्यंत बघा झेडपीच्या राहिलेले जे एक्झाम आहेत, जे एक्झाम झालेले आहेत त्याचे रिझल्ट लागते आजच. त्या ठिकाणी तांत्रिक झेडपी डिपार्टमेंटचे, आरोग्य डिपार्टमेंट त्या ठिकाणी रिझल्ट लागलेले आहेत. बाकीचे तुमचं त्या ठिकाणी जलसंपदा अर्थात W R D, पुरवठा निरीक्षक ज्याला सप्लाय इन्स्पेक्टर म्हणतो आणि नगर परिषद, तर ह्या तिन्हीचे त्या ठिकाणी मित्रांनो रिझल्ट कधी असणार आहे सविस्तर आपण पाहणार आहोत. ठीक आहे. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, टी सी एसने घेतले ज्या एक्झाम असतील आणि I B P एसने ज्या एक्झाम घेतलेल्या आहेत त्या या दोन्हीवर त्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया सुरू होती, आचारसंहिता सुरू होती, त्यामुळे यांना यांचे रिझल्ट त्या ठिकाणी डिक्लेअर करता आलेले नाही. महत्त्वाचा त्यांचा मुद्दा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला हा मुद्दा. त्यानंतर रखडलेली जी आत्तापर्यंत भरती प्रक्रिया होती त्याचे निकाल लागायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली. आज जर पाहिलं असेल तुम्ही तर झेडपीचे जे मागचे झालेले निकाल आहेत ते आज लागलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे. आज झेडपीचे त्या ठिकाणी तांत्रिकचे जे पद होते त्या तांत्रिक पदाची त्या ठिकाणी निकाल डिक्लेअर झालेले आहेत. ठीक आहे. म्हणजे आचारसंहिता आहे जी काही अंशी त्या ठिकाणी शिथिल झालेली आहे आणि जे डि-, डिपार्टमेंट आहे ते तत्परता दाखवून त्या ठिकाणी तुमचे रिझल्ट डिक्लेअर करतायत. आता नगर परिषदचं त्यांनी जाहीर आत्ताच केलेलं आहे. नगर परिषद ज्यावर आपण घेतलं होतं त्यांनी स्पष्ट सांगितले की आचारसंहिता आहे, लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजे लोकसभेचा निकाल लागल्यानंतर नगर परिषद ही जी आहे चार तारखेला त्या ठिकाणी लोकसभेचा निकाल आहे, त्यानंतर त्या ठिकाणी तुमचा निवड यादी असणार आहे आणि त्याच्यानंतर मग तुमची फायनल त्या ठिकाणी काय रिझल्ट असणार आहे, निवड यादी फायनल असणार आहे. चला सुदाम जाधव घेतोय W R डीचं सुद्धा त्या ठिकाणी एक तुमची संपूर्ण डिटेल सांगतो W R D आणि पुरवठावाले सुद्धा. चला अक्षय बडे, पुणे एकशे अठ्ठेचाळीस होईल का सर? पुणे डिव्हिजन कशासाठी अक्षय? W R D वाले चला घेतो, W R डीच घेतो. ग्रुप सी स्किल टेस्टसाठी कधी आहे का? स्किल टेस्टला तुम्हाला वेळ देतील त्या ठिकाणी मित्रांनो. चला या ठिकाणी बघा W R डीचा सर्वात महत्त्वाचा निकाल जर पाहिलं तुम्ही W R D वाले बघा इथं जलसंपदाचा तुमचा निकाल मित्रांनो चार जूनला कितीला आहे फायनल, त्या ठिकाणी चार जूनला तुमचा निकाल. इकडं फायनल असणार आहे लोकसभेचं फायनल आणि इकडं तुमचं जलसंपदाचं फायनल असणार आहे मित्रांनो. बरोबर चार जूनला त्या ठिकाणी तुमचा एक जलसंपदावाले जे आहेत त्यांचा W R डीचा निकाल जाहीर होणार आहे. ठीक आहे. फायनल जो निकाल आहे तुमचा तर तो एक दोन दिवसामध्ये सहा जूनपर्यंत लागण्याचे चान्सेस आहेत त्या ठिकाणी. तलाठी जॉईनिंग सुरू होईल तुमची राठोड, तलाठी जॉईनिंग सुरू झाली.
टप्प्यावाईज द्यायला तलाठी जॉईनिंग टप्प्यावर सुरू आहे. ठीक आहे, टप्प्यावाईज तलाठीची जॉईनिंग त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु एक तरी तुम्हाला संपूर्ण अजून पंधरा दिवस लागतील तलाठीवालेला जॉईनिंगसाठी. झेडपी एक्झाम रवी एक वीस तारखेला बघा, दहा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत तुमच्या झेडपीच्या जे काय संपूर्ण डिपार्टमेंट झेडपीच्या संपूर्ण डिटेल जाहिराती त्या ठिकाणी ज्या आहेत त्याची एक्झाम एक दहा जून ते वीस जूनच्या दरम्यान असणार आहे. मग ग्रामसेवक अगोदर आहे की आरोग्यसेवक आहे की इतर एक्झाम आहे, डिटेल अजून नाही, परंतु दहा ते वीस जूनमध्ये असणार आहे. ठीक आहे, चला एकशे तीस आहे एस बी सी महिला औरंगाबाद कॅनल इन्स्पेक्टर. बघा आता या ठिकाणी तुमचं M P C group C one cut off सांगणं खूप अवघड झाले, तसं तलाठी भरतीला सुद्धा तुमच्या लक्षात आली असेल ही गोष्ट. ठीक आहे, पुरवठा निरीक्षकवाल्यांचं या ठिकाणी मित्रांनो बघा तुमचं पुरवठावाले एक सात सहा जून ते सात जूनला पुरवठावाल्यांचा रिझल्ट असेल, सहा ते सात जूनला पुरवठा असेल, चार जून पर्यंत जलसंपदा असेल आणि त्या ठिकाणी नगर परिषद हा सुद्धा मित्रांनो एक चार जून ते सहा जूनच्या दरम्यान नगर परिषदचा सुद्धा त्या ठिकाणी निकाल फायनल निकाल असणार आहे, फायनल लिस्ट तुमची त्या ठिकाणी असणार आहे. बघा भूकंपग्रस्त डब्ल्यू आर डीला एकशे चौवेचाळीसला किरण होऊ शकता भूकंपग्रस्तवाल्यांचा. सुदाम जाधव चाळीस टक्केवाल्याचा लव अगोदर पेपर आहे, पन्नास टक्के नंतर पेपर आहे. ठीक आहे, हां दहा जून एक तुमचे एक जूनलाच बघा आता एक जूनला तुमचं त्या ठिकाणी declare I B P S जे आहे जी प्रोसेस आहे तुमची त्या ठिकाणी डिक्लेअर करणार आहे, हॉल तिकीट तुमचे येऊ शक चान्सेस आहेत त्या ठिकाणी. एक जूनपासून प्रोसेस. SUPPLY INSPECTOR RESULT बघा एक एक जूनपासून ते साधारणतः इथं चार जून ते सात जूनपर्यंत पुरवठाचा सात जून लागू शकतो, जलसंपदा तुमचा चार जूनला आणि नगर परिषद एक सहा जूनला त्या ठिकाणी, म्हणजे एकंदरीत चार जून ते सात जून या दरम्यान तुमचे नगर परिषद, पुरवठा निरीक्षक आणि सप्लाय इन्स्पेक्टर म्हणजे डब्ल्यू आर डीवाले, चला डब्ल्यू आर डी जलसंपदावाले सुद्धा तुमचे सात तारखेपर्यंत सर्वांचे रिझल्ट असतील. एकशे सत्तावन्नला एस सी मेल फिमेल होण्याचे चान्सेस आहेत बरं का संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला चान्सेस आहेत. आरोग्य सेवकचा ग्रेड पे वाढलेला आहे का तर अठ्ठावीसशे ग्रेड पे बहुतेक त्या ठिकाणी झालेला आहे आत्ताच्या माहितीनुसार तुमचा आरोग्य सेवकवाल्यांचा बरं का, एकदा चेक करून घ्या. हो हो राज्य उत्पादन शुल्क मेरिट लिस्ट असणार, राज्य उत्पादन शुल्कची सुद्धा आहे. बघा आता दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी रिझल्ट लागण्याचे चान्सेस आहेत. वर्षाचं जे आता कारागृहाची एक्झाम झाली होती ना, कमी फॉर्म होते, दोन तीन दिवस काय एक्झाम चालली त्यांची, तर तीन दिवसामध्ये तर तुमचं त्या ठिकाणी रिझल्ट जो आहे आज एकवीस तारीख आहे, एकवीस मे तर पंचवीस मे पर्यंत लागण्याचे चान्सेस आहेत रिझल्ट. हा एक फायनल रिझल्ट जे आहेत कोणाचे, कारागृहवाल्यांचे, कारागृह डिपार्टमेंट त्या ठिकाणी फायनल त्यांचं रिझल्ट लागण्याचे चान्सेस आहेत. एक पंचवीस मे पर्यंत लागतील, दोन तीन दिवसात. राज्य उत्पादन शुल्क सुद्धा सेम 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 जूनपर्यंत, जूनपर्यंत बघा राज्य उत्पादन शुल्क सुद्धा ज्यांचं आहे त्यांचं लक्षात असू द्या. एक्साईजवाले, दारूबंदी पोलीस, या सर्वांचं एक चार जूनपासून हे सर्व डिपार्टमेंट एकमेकाशी कनेक्टेड आहेत, लक्षात असू द्या. त्यांना रिझल्ट लावायला कुठलीच हरकत नाही. तुम्ही नियुक्ती देऊ नका, आचार ऑलरेडी त्या ठिकाणी निवडणुका झाल्यात, आचारसंहिता शिथिल झाली, तुम्हाला कुठलंच त्या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोगाची सुद्धा परमिशनची आवश्यकता नाही रिझल्ट जाहीर करायला. तुम्ही नियुक्ती देऊ नका, ठीक आहे, त्यांचे डॉक्युमेंट घेऊ नका, परंतु निकाल तर जाहीर करा. चला, सार्वजनिक आरोग्य विभाग वेटिंग लिस्ट केव्हा क्लिअर होईल? एक दोन तीन दिवसात असेल बघा. मी मागं तुम्हाला आठ दिवसात म्हणलं होतं, त्यांची प्रोसेस झालेले तीन, त्यांच्या बैठक झाले तीनदा प्रत्येकाला चान्स दिलेला आहे. त्यानंतर मग तुमची वेटिंग लिस्ट तीन चान्स झालेले, तुम्हाला तीन चान्स दिले होते त्यांनी वे ज्या मुलं आहेत निवड झालेले त्यांनी जॉईनिंग होण्यासाठी, ज्यांनी जॉईनिंग नाही केले तीन चान्स देऊन सुद्धा तुमची त्या ठिकाणी निवड यादी असणार आहे वेटिंगवाल्यांसाठी पुन्हा नवीन आता. ओके, चला, थर्ड वेटिंग आरोग्य विभाग अमरावती एनी चान्स. बघा आताच वेटिंग आहे त्याची तिसरी बैठक झालेली आहे, एक तुमच्या आठ दिवसामध्ये चान्सेस आहे बघा आरोग्य डिपार्टमेंटवाले सुद्धा. ठीक आहे मित्रांनो, चार जूनला तुमचं जलसंपदा पुरवठा नगर परिषद. आता नगर परिषद इथं काय दिलं, इथं बघा नगर परिषद जे आहे सेम बाकी डिपार्टमेंटचं सुद्धा दिलेलं आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालय अंतर्गत महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गातील विविध नामनिर्देशित तसंच त्या ठिकाणी सरळ सेवेत जे पदं आहेत, ठीक आहे, क परीक्षा आहे, गट क मधले आहेत, तुम्हाला माहिती आहे सर्वांना. पहिली त्याची गुणाची गुणतालिका एक पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जाहीर झालेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा या ठिकाणी लोकसभा लगेच सोळा सोळा मार्चला लगेच त्या ठिकाणी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करता अजा आदर्श जी आचारसंहिता ती आचारसंहिता त्या ठिकाणी जाहीर झाली. त्यामुळे बाकीची प्रोसेस कुठल्याच प्रकारे करता आले नाहीये. आता त्यानंतर निवडणूक आयोग आचारसंहिता समाप्तीची घोषणा झाल्यानंतर म्हणजेच कधी तर तुमची निवड जी लोकसभेच्या निवडणूक आहे त्या जाहीर झाल्यानंतर मग केंद्रीय निवडणूक आयोग त्या ठिकाणी आचारसंहिता समाप्त झाल्याची घोषणा करतं आणि त्याच्यानंतर तुमची मित्रांनो या ठिकाणी नगरसेवकची सॉरी नगर परिषदवाले जे आहेत यांची त्या ठिकाणी म्हणजे सहा जूनला तुमची फायनल निवड यादी असणार आहे. आणि इथं त्या ठिकाणी बघा ऑप्टिंग आउट सुद्धा तुम्हाला चान्सेस आहे बघा, ऑप्टिंग आउट चान्सेस आहेत. एखादा नगर परिषदचा झालेला मुलगा आहे तो तलाठी झाला आहे, ठीक आहे, त्याला तलाठीच व्हायचंय, त्यामुळे नगर परिषद घेणार नाही. नगर परिषद झालाय पण त्याचं राज्यसेवेत सुद्धा काम झालंय, तो नगर परिषद घेणार नाही, असे सुद्धा अनेक मुलं आहेत. त्यामुळे जो ऑप्टिंग आउट आहे आणि याची वेटिंग लिस्ट सुद्धा आहे, नगर परिषदवाल्यांची वेटिंग लिस्ट सुद्धा असणार आहे.
ठीक आहे. बाकीची वेटिंग लिस्ट शक्यता कमी आहे, परंतु नगर परिषदच्या ऑलरेडी त्यांच्या जाहिरातीत त्यांनी वेटिंग लिस्ट असणार आहे असं स्पष्ट त्या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, तुमचं जिल्हा न्यायालयवाल्यांचं सध्याच स्टे दिलेला आहे, त्यामुळे सेकंड आन्सर की स्टेचा आणि सेकंड आन्सर काय एवढा हे नसतो, परंतु त्या ठिकाणी स्टे दिलेला आहे. एक आठ दिवस थांबा, उच्च न्यायालयाचं त्या ठिकाणी नवीन त्यांच्या वेबसाईटला त्या ठिकाणी स्पष्टीकरण असेल, नोटिफिकेशन असेल, त्यानंतर बाकीची प्रोसेस आहे ती तुमची जिल्हा न्यायालयाची संपूर्ण क्लिअर होईल. SUPPLY INSPECTOR उद्या लागणार नाही रे मित्रांनो. चला गणेश, उद्या लागणार असेल चांगली गोष्ट आहे, गुड न्यूज आहे, ठीक आहे, हरकत नाही. परंतु त्या ठिकाणी एक चार जूनला, चार जूनपासून फायनल. ओके, चलो थांबतो मित्रांनो, सर्वांना गुड नाईट. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करून घ्या. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे मित्रांनो, महान्यू अपडेट, यावर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ, त्याची लिंक आणि संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळते, त्यामुळे जॉईन करा. तसंच एम पी सी इनसाईट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, एम पी सी इनसाईट, हे सुद्धा मित्रांनो जॉईन करून घ्या सर्वजण. ठीक आहे. श्री अकॅडमी नावाचं ॲप आहे, जर तुम्ही ग्रामसेवक आरोग्य सेवकचा फॉर्म भरला असेल, ठीक आहे, तर त्या ठिकाणी टेस्ट सिरीज आहे, ती टेस्ट सिरीज सुद्धा तुम्ही सोडवू शकता. सर्वांची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. गुड नाईट सर्वांना. कन्व्हर्टेड राऊंड तुमचा असेल मित्रांनो, लवकर कन्व्हर्टच्या अगोदर इंटरव्ह्यूचा राऊंड आहे मित्रांनो. ओके, शिक्षक भरतीवाले कन्व्हर्टर राऊंड जो आहे, या कन्व्हर्ट बघा तुमच्या कमेंट ज्या आहे त्या कमेंट सुद्धा घेतोय मी. या कन्व्हर्टेड राऊंडच्या अगोदर मित्रांनो तुमचा इंटरव्ह्यूचा राऊंड आहे. आणि इंटरव्ह्यूवाले बघा या ठिकाणी अनेक जणांनी त्या ठिकाणी एकाच दहा प्रमाण सांगितले. जो सहा जुलै दोन हजार तेवीसचा निर्णय आहे, शासन निर्णय, त्याच्यानुसार इंटरव्ह्यूला एकास तीनच घेणार आहेत मित्रांनो, एकास तीन. तसं तर जे आहे त्या ठिकाणी बुलेटिनमध्ये होणार आहे, मग त्यानंतर ते फायनल असणार आहे. पण शक्यता त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांची आढावा बैठक सुरू आहे, त्यावर चर्चा चालू आहे, पण एकास तीन घेऊ शकतात. ओके, चला गुड नाईट, भेटतो सर्वांनंतर.